ती घंटी वाजवा ना. कुठे इकडे. ओम साईराम. तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदोरी युट्यूब चॅनल मध्ये. तर आपण आज चाललेलो आहे हरतालिकेनिमित्त कोपरगाव येथे काशी विश्वनाथ श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रम येथे दर्शनाला. तर आपल्या सोबत कोण कोण आहे? गुडे ओम साईरामकर. तर आपण चाललेलो आहे कोपरगाव येथे श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रम येथे काशी विश्वनाथ येथे दर्शनाला. तर आपल्या सोबत कोण कोण आहे? पिल्लू आहे. पिल्लू ओम साईरामकर. ओम साईराम. तर चला आपण दर्शनाला. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. चला जाऊया आता कोपरगावकडे.
तर ओम साईराम. तर आपण आता निघलो आहे घरून कोपरगावकडे जाण्यासाठी. बघू शकता आपण आपल्या सावळेर फाट्यावर बघू शकताय मस्त सुंदर असा निसर्गाचा आनंद घेत आपण आपल्या गाडीवर. आपल्यासोबत आहे हर्षिका, हिंदवी, हिंदवीची मम्मी आणि मी स्वतः. मस्त आज हरताल हरतालिका असल्यामुळे आपण चाललेलो आहे कोपरगावला. माझं दर्शन घ्यायला समोरच आहे कोकण फिरण्याचे आत्मा मल्लिक जंगली महाराज आश्रम, खूप सुंदर आहे. तर चला जाऊया आता दर्शनाला. ओम साईराम.
चल मम्मीकडे चला.
ओम साईराम. तर आपण पोचलोय मस्तपैकी कोपरगाव येथे जनार्दन स्वामी आश्रम येथे दर्शनासाठी. काशी विश्वनाथ महादेवाच्या मंदिरात दर्शनाला चाललोय आपण आता. तर गाडी वगैरे पार्किंग केली, समोर मस्त पार्किंगची जागा आहे, पार्किंग वगैरे केली. इथं आहे श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रम, यांच्या दर्शनाला आपण आलेलो आहे. आणि पलीकडे आहे काशी विश्वनाथ महादेवाचं जुनं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर चला जाऊया आता दर्शनाला. ओम साईराम.
चल ग.
चप्पल काढ ना.
ती ये, चल ये इथं हात पकड. ये मग हात पकड, हात पकड, चल लवकर. हा ये खाली, चल मम्मीकडे.
ओम साईराम. तर आपण आलेलो आता राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे. मस्त वगैरे दर्शन वगैरे घेतले आपण महाराजांचे. बघू शकता आपल्या हिंदवी हर्षकानी त्याच्या मम्मीने दर्शन वगैरे घेतले आणि आपण जाणार होता काशी विश्वनाथ मंदिरात दर्शनाला. चला जाऊया. ओम साईराम, जय जनार्दन.
चल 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 चल. हम्म घे. चल चल. हा लगे. चला चला. काशी विश्वनाथ लागलो. काशी विश्वनाथ. डोकं टेकाव.
ओम साईराम. तर आपण आलेलो आता काशी विश्वनाथ मंदिरामध्ये.
हात जोड, हात जोड, हात जोडा.
बघू शकता आलेले आपण नंदी महाराजांचे दर्शन घेतले.
जय भगवान.
खूप सुंदर असा नंदी महाराजांची इथे मूर्ती होती. आपल्या हिंदवी हर्षिका त्याच्या मम्मीने वगैरे दर्शन वगैरे केले मस्त आणि चाललेलो आहे आपण मध्ये काशी विश्वनाथ महादेवाचे दर्शन घ्यायला. तर चला जाऊया मंदिरामध्ये. ओम साईराम, हर हर महादेव.
ओम साईराम, हर हर महादेव. तर आपण आलेल्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बघू शकता खूप सुंदर अशी महादेवाची पिंड इथं काशी विश्वनाथ मंदिरामध्ये आपण दर्शनाला आलो. बघू शकता खूप प्राचीन मंदिर आहे आणि खूप सुंदर असं महादेवाचं दर्शन, महादेवाच्या पिंडीचं दर्शन, काशी विश्वनाथ साक्षात आपल्या समोर आपण दर्शन वगैरे घेतले. आपल्या प- हिंदवी हर्षिका त्याच्या मम्मीने वगैरे दर्शन घेतले. खूप सुंदररित्या दर्शन झाले. तुम्ही पण एकदा नक्की कोपरगावला आल्यावर नक्की दर्शनाला या. ओम साईराम, हर हर महादेव.
इथे ये, इथे पुढे. बुड्या कुठचा आला? इथे ये. चला आणि हर हर महादेव करा. चला या. ए तिकडे जेव्हा तिकडे चल.
ओम साईराम. तर आपण काशी विश्वनाथ महादेव मंदिराचं दर्शन करून श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचं दर्शन करून आलेलो आहे. जुनी गंगा माता मंदिर देवी मंदिरामध्ये दर्शनाला आपण आलेलो आहे. तर इथं जवळच एक पाच मिनिटाच्या अंतरावर. तर नवरात्रामध्ये इथं खूप गर्दी असते. नऊ दिवस हजारो भाविक भक्त इथे दर्शनाला असतात आणि खूप प्राचीन मंदिर आहे. ब- गोदावरी नदीच्या पासून अवघे दहा मिनिटाच्या अंतरावर हे जुनी गंगा माता मंदिर आहे. खूप सुंदर आहे. नवरात्रामध्ये मोठ्या उत्साहाने आनंदाने इथे भाविक भक्त नऊ दिवस यात्रा उत्सवले येतात. तर आपण पण आलेलो आज हरतालिका निमित्त दर्शन बघू शकता. खूप सुंदर मंदिर, दर्शन झालं, खूप भारी वाटलं. दर्शन वगैरे करून आपण आता जाणार आहोत आपल्या परतीच्या प्रवासाला. तर बघू शकता खूप सुंदर असं जुनी गंगा माताचं मंदिर आहे. सर्वांनी दर्शन वगैरे करून.
ओम साईराम. तर आता आपलं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी काशी विश्वनाथ महादेव मंदिर, जनार्दन स्वामी आश्रम आणि जुनी गंगा माता दर्शन करून आपण आता निघालो आहे घरी. चला जाऊया घरी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला असं नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओम साईराम. पिल्लू ओम साईराम कर. हात जोड, हात जोडा.
तो ओम साईराम. अशा प्रकारे आपण निघलेलो आहे आपल्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे आपल्या घराकडे. मस्त दर्शन वगैरे झाले. चला जाऊया, भेटूया पुढच्या वेळेमध्ये. ओम साईराम.